महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी तुम्हाला सांगत आहे. विषय आहे केस गळतीचा. म्हणजे केस गळती थांबवण्यासाठी तुम्ही वेगवेगळी तेल जर तुम्ही तयार करणार असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. त्यामुळं तुम्ही ह्या तेल तयार करून घ्या. कसं असतं, यूट्यूबला तुम्ही जर व्हिडिओ काही बघितली तेल म्हणजे केस गळती कमी करण्यासाठी, तर उदाहरणार्थ सांगायचं झालं तर जास्वंदाचं तुम्हाला तेल तयार करायचं आहे, तर बरेचसे काही व्हिडिओ आम्ही नजरेखाली आमच्या गेली तर त्याच्यामध्ये काय सांगितलं जातं की एक थोडंसं एक वाटीभर तेल घ्या, खोबरेल तेल घ्या, त्याच्यामध्ये एक दोन एक दोन फुलं टाकायची आणि मग ते थोडंसं उकळायचं दोन ते तीन मिनटं, आणि दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर गाळून घेतलं की तुमचं झालं तेल तयार. या तेलाने काय तुमचं की म्हणजे केस गळती काय बंद होणार नाही, कारण हे अपेक्षित असे घरगुती उपाय नाही. आयुर्वेदाला जो काही अपेक्षित घरगुती उपाय असतो ते ग्रंथांमध्ये वर्णन केलेले असतात. तुम्हाला सर्वसामान्य लोकांना करता येईल अशा पद्धतीने मी घरगुती उपाय सांगत असतो. तर बऱ्याच गोष्टी असतात, तर त्या अनुषंगाने तुम्हाला मी जास्वंदाचं आणि आवळ्यापासून तयार करण्याचं तेल हे तुम्हाला सांगत आहे. हे तेल तुम्ही करताय, केसांच्या मुळांना लावताय तर तुमची केस गळती ही कमी होऊन जाईल. त्याच्याबरोबर काही पथ्यपाणी मात्र पाळावे लागतात. असं नाही की नुसतं तेल लावलं आणि केस गळती कमी झाली, असं बिलकुल नसतं आणि या गोष्टीवरती विश्वासही ठेवू नये. तर तुम्ही केस गळती पूर्णतः बंद करण्यासाठी एक दोन तीन काही पथ्यपाणी सांगतो. तुमचं जर उष्णतेमुळे जर केस गळती असेल प्रचंड प्रमाणात तर तुमचं तुम्ही आहारामध्ये थोडंसं साजूक तुपाचा वापर केला गेला पाहिजे. धनं, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता याचा वापर केला गेला पाहिजे. ओलं खोबरं, खडीसाखर याचा वापर तुम्ही केला गेला पाहिजे. राजगिराचा लाडू तुम्ही सेवन करावा अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करत आहे. एक साधा सोपा उपाय, जो उपाय केल्यामुळं बऱ्याच जणांची केस गळती ही कमी झालेली आहे. काय करायचं, ज्यांना पोट नीट साफ होत नसेल तर त्यांना केस गळती खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. आता मगाशीच एक माझ्या जळगावचं पेशंट होतं, तर जळगावहून पेशंट आलेलं त्यांना महत्त्वाचा असा म्हणजे तीस वर्षे वय होतं, तर त्यांना केस गळतीचा त्रास खूप दिवसापासून आहे. तर त्यामागचं कारण अभ्यासली तर म्हणजे पोट नीट साफ न झाल्यामुळं बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे पोट साफ व्हायची ट्रीटमेंट जर दिली किंवा काळ्या मनुकाचं पाणी जर तुम्ही त्यांना दिलं, काळ्या मनुका घ्यायच्यात साधारण एक दहा ते वीस किंवा दहा ते पंचवीस कोमट पाण्यात टाकायचे, सकाळ संध्याकाळ असं जर सेवन करता तरी पोट चांगल्या पद्धतीने साफ होऊन जाईल. आणि एकदा पोट साफ झालं तर मग केस गळतीची समस्या ही कमी व्हायला नक्कीच मदत होते. तुम्हाला मी आता तेल कसं करायचं ते सांगतो. हे तेल करण्याची कृती सांगतो. ही कृती अत्यंत साधी आहे, ही कृती अत्यंत सोपी आहे, विश्वासार्ह अशी ही कृती आहे, जेणेकरून ते तुम्ही तयार करू शकता, त्याचा वापर करू शकता. तुमच्या घरातील सदस्यांना अर्धा लिटर एक तेल, म्हणजे सगळ्यांना बघा आता आपण जनरली एक चमच्यावर जरी तेल लागतंच आपल्याला केसांच्या मुळांना, म्हणजे अर्धा लिटर तुम्हाला तेल तयार करायचं आहे असं गृहीत धरून चला. अर्धा लिटर तेल एक शुद्ध प्रतीचं निर्भळ असं खोबरेल तेल पाहिजे. असं नाही की कुठलं पण तेल वापरताय. आजकाल भेसळ तेलामध्ये पुष्कळ प्रमाण असते, त्यामुळे निर्भळ असं तेल खोबरेल तेल, घाण्याचं तेल वापरायचं, थोडंसं गाळून घ्यायचं, अर्धा लिटर भांड्यात ठेवायचं. नंतर त्याच्यामध्ये तुम्ही जास्वंदाची फुलं साधारण सत्तर ऐंशी नव्वद तुम्हाला जेवढी मिळतील तेवढी टाकायची त्याच्यामध्ये. खालचा तो काही हिरवा भाग असतो तो काढायचा, टाकून द्यायची. एक आवळा, आवळा भरड मिळतो बघा, म्हणजे आवळा सुका आवळा, तो सुका आवळा घ्यायचा, साधारण एक वीस ग्रॅम घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकायचा. वीस ग्रॅम घेतल्यानंतर तुम्ही टाकलं की चांगलं ते एक कपभर पाणी त्यात टाकायचं आणि चुलीवरती ठेवायचं. गावाकडील मंडळी जर असाल तर चुलीवरती ठेवू शकता, शहरातील मंडळी गॅसवरती ठेवू शकता. कुठल्याही प्रकारचं तेल किंवा कुठल्याही प्रकारची तुपं करताना त्याच्यावरती झाकण कसलं ठेवायचं नसतं, साधा सोपा उपाय असतो. तर हा म्हणजे नियम असतो. तर तुम्ही झाकण ठेवायचं नाही, ते हलवत राहायचं, असं नाही कारण कसं काही वेळेला तळायला सुद्धा लागतं. आणि हे तेल तुम्ही तयार करताय साधारण एक दहा ते पंधरा मिनिटाचा कालावधी लागेल. असं नाही की दोन मिनिटात तुमचं लगेच तेल तयार होऊन जाईल, थोडा वेळ थोडा द्यावाच लागेल. दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही दिलं की नंतर मग तेल शिल्लक राहून जाईल, त्याच्यात पाणी कसलं राहता कामा नये. पण तुम्ही म्हणाल पाणी आम्हाला कसं काय, तर पाणी राहिलं तर तेल खराब होऊन जाईल. त्यात थोडीशी वात घ्यायची आपण, म्हणजे आपण दिवाबत्ती करताना वात कशी घेतो त्याची वात घ्यायची आणि पेटवायची. तडतड तडतड आवाज आला समजा तर म्हणायचं त्याच्यामध्ये पाणी आहे. तडतड तडतड आवाज आला नाही समजा त्याच्यामध्ये पाणी नाही असं समजून तेल तयार करायचं, गाळायचं आणि तुमच्या केसांच्या मुळांना सांज सकाळ सकाळ संध्याकाळ लावायचं. आणि काही पथ्य पाणी जर पाळताय तर हे जास्वंदाचं तेल हे तुमचं म्हणजे आवळ्याच्या बरडीपासून तयार केलेलं तेल हे अत्यंत उपयुक्त आणि एकदम मस्त असा उपाय आहे. साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. हा उपाय सर्व लोकांनी करून घ्या. सांगितलेलं तेल सर्वांना सांगा, कारण असे सांगणारे माणसं थोडीशी कमी आहेत. तुम्ही नुसतं नावाला काहीतरी करताय आणि तेल तयार करताय, नंतर मग कसं आयुर्वेदाची बदनामी होते. माणसं म्हणतात अरे काय आम्ही सांगितलेल्या पद्धतीने तेल केलंय, दोन चार जास्वंदाची फुलं टाकली, पण तो तेल काय त्याचा काही विशेष काय परिणाम जाणवला नाही. म्हणजे आयुर्वेदशास्त्र बदनाम होतं. आयुर्वेदशास्त्र बदनाम होता कामा नये किंवा आयुर्वेदातले घरगुती उपाय जनमानसांपर्यंत पोहोचले जावेत, जे खरेखुर आहे, जे ग्रंथामध्ये सांगितलेले आहे, या ग्रंथातील घरगुती उपायांचा फायदा सर्वांना व्हायला हवा, जेणेकरून सर्वांचं आरोग्य हे चांगलं नक्कीच होऊन जाईल. तर आता तुम्हाला एक काम करायचं आहे, हा व्हिडिओ लाईक करून सर्वांपर्यंत शेअर करायचा आहे. तुमच्या मित्रपरिवार काय तुमच्या जास्तीत जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि हे तेल तयार करा, त्याचा वापर करा आणि जेणेकरून तुमच्या केसांविषयी समस्या या कमी होऊन जातील. केस गळती डॉक्टर विलास शिंदे असं यूट्यूबला टाईप जरी केलं तरी बरेचसे माझे व्हिडिओ मिळून जातील. त्याचा तुम्ही वापर करा, त्याचा फायदा घ्या, जेणेकरून सर्वांच्या बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. रामकृष्ण हरी. हो, ते तीस पस्तीस.
किती मिनिटात जरा?